एक मिनिट सर.
काय माहिती आहे का?
साहेब, इथे समोर चला, शिक्षक झाला.
मॅडम, मागे या तुम्ही.
सर, इकडे.
सर, समोर. अजय भाई, सामने. अजय भाई, समोर समोर. रॉंग झाला रे.
तुम्हारे पास जो पैसा हो, रखने के लिए जगह नहीं बना.
थोडक्यात झालं रे माझं.
राजू भाई, एक मिनिट हा.
एक मिनिट सर.
अजय भाई.
कॅमेरा थोडा पाठी घे ना.
सिटी.
आते नहीं उधर.
या अजय गजा, थोडं तिकडे सरक ना, सरक ना तिकडे, सरक अजून, सरक अजून, सरक अजून. तर भेटला पाहिजे ना. चलो आज.
या ना, पाठी आहे ना सगळ्यांनी.
या मागे, या, या मागे, या मागे.
मेरे ख्याल से लास्ट ईयर रेमंड में रेमंड में सबसे ज्यादा
अजय भाई.
जो है ना, वो हमारा वो
कम कम मागे.
नाही ना. निलेश सर, थोडं पाठी या,
हा, हे बघ मित्रा, तू पाठ पाठ नको दाखव.
ये फोटो. ये ऐसा.
आपको ट्रांसपेरेंट दिख रहा है? ये वीडियो दिख रहा है सर? वीडियो चालू?
ये नहीं दिखा पीछे.
अच्छा, वो आपको फुल स्क्रीन नहीं दिख रहा.
पीछे तो वही जो लगाया सामने, वन लेग अच्छा है, बढ़िया है.
बरोबर.
गजानन सर, तुम्ही पाठ करू नका सर. सर, बॅक करू नका सर.
ए भाई, इकडे ना, मेन बघत असेल बघ.
नाही भरणारे सूट. मग
अहो, भरलेलं नाहीये ते लोक.
काय पेनल्टी मध्ये सूट दिली का मूळ रकमेत रकमेत दिली?
तेच विचारलं, पेनल्टी मध्ये दिली असेल तर
ठीक आहे.
काफी सारे रेसिडेंट रहते हैं, फिर भी हमको जो व्यवस्था की गई है, उनके लिए मैं चाहूंगा जोरदार ताली से इनका अभिवादन करें। बहुत अच्छा सपोर्ट मिला है। हमारे बैंकर्स
ए.
A special pull-out for CREDAI M C H I Thane by Lok Satta, which has been inaugurated today by the worthy hands of our dedicated to this very expo and dedicated to Thane. We are truly of India who is with us right now. Thank you so much for your undying
काफी सारे M C H I level पर रिप्रेजेंट किया है इनको कि रीडेवलपमेंट में बहुत बड़ा इश्यू है ये जो जी एस टी का। दूसरा, आपने जी एस टी का रिवर्स में हम हमको ही भरना पड़ता है, जो हमको रिवर्ट मिलता नहीं इसेट में, तो वो भी बहुत, उससे कंस्ट्रक्शन कॉस्ट बहुत सारे बढ़ गए, तो वो भी एक बहुत बड़ा मेजर इश्यू है जो।
of all the stalls that will be inside. ये एक छोटी सी जिस्ट है जो सारे स्टॉल है अंदर, उसके अंदर क्या क्या प्रोजेक्ट्स है, क्या क्या जिस्ट है उसकी, ये एक छोटी सी किताब के अंदर मिल जाएगी, which will be a one point contact for all the home seekers in this expo. A beautifully complied, compiled document for today's expo that is gonna launch today. Thank you, thank you so much all the dignitaries for doing this.
In this scenario, we are all very helpful, hopeful that Thane as a city will grow multi-bound, and we as Thanekars will definitely.
Thank you so much. Friends, this exhibition, organizing this exhibition is a huge effort. And
एक मिनिट हा. निमेश भाई, अरे बाबा, ए बाबा.
कल नवरात्रि में भी आया था ना इसमें। तो समझते हैं कि दोनों एक ही है। तो ऐसा करो, दोनों।
Thane क्रेडाय आणि एम सी एच आयच्या या एक्झिबिशनचं उद्घाटन आज झालेलं आहे. निश्चित तौर निश्चितपणाने ठाणे शहराच्या वैभवामध्ये भर घालणारे असे प्रोजेक्ट ह्या प्रदर्शनामध्ये आहेत आणि सगळ्यात जास्त घर खरेदी आज Maharashtra त कुठे होते ती ठाण्यामध्ये होते. म्हणून मी माझ्या भाषणामध्येही सांगितलं की एक नंबरची घर खरेदी ठाण्यात होत असेल तर एक नंबरचं वातावरण ही राहण्यासाठी ठाण्यात व्हावं म्हणून कार्बन न्यूट्रल असेल किंवा सॉलिड वेस्ट, लिक्विड वेस्ट असेल याच्याकडे लक्ष देऊन ठाणे शहराच्या सुंदरतेमध्ये आपल्याला कशी भर घालता येईल याच्यासाठीही या सहकार्याने सगळ्यांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त केलेली आहे. निश्चितपणाने आमच्यासमोर ठाणं वाढलेलं आहे. म्हणजे आम्ही मी जेव्हा या ठिकाणी दहावीला शाळेत यायचो त्यावेळेला कॅसल मिलच्या तिथंच ठाणं संपून जायचं. आज ठाणं एकदम गायमुखच्या त्या टोकापर्यंत पोचलेलं आहे. हे ठाण्याचा जो विस्तार झालेला आहे तो निश्चितपणाने ह्या लोकांनी जो विश्वास ग्राहकांमध्ये निर्माण केला त्या विश्वासाच्यामुळे ही या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात एम सी आयच्या माध्यमातून विकास झालेला आहे.
अ, साहेब, आपण अ, अशी देखील आशा व्यक्त केलेली आहे की ठाणे देखील आहे त्याचा विकास व्हावा.
अरे प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आमदारांनी की माझ्या मतदारसंघामध्ये चार लाख ऐंशी हजार मतदार झालेले आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात तिकडे कामं झाली. मी बोला माझा मतदारसंघ पण शेजारीच आहे, तिकडे किती मतदान वाढवायचं काही हरकत नाही, या तिकडेही वाढवा. शेवटी असं आहे, हे लोक आल्याशिवाय शहराचा विकास होणार नाही. आपण नवी मुंबई बघितलेली आहे, नवी मुंबई सिडको प्राधिकरण झाल्यावर नवी मुंबई वाढली. तसं माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये भिवंडी तालुका हा एम एम आर रिजनमध्ये आहे आणि एम एम आर डी त्याचा ऑथॉरिटी एजन्सी आहे. ऑथॉरिटी एजन्सी असल्यामुळे आता अनेक प्रोजेक्ट चालू सुरू आहेत, महिंद्राचे आहेत, लोढाचे आहेत, त्या ठिकाणी प्रोजेक्ट सुरू आहेत. पण अजून हे लोक आले तर जलद गतीने डेव्हलपमेंट त्या भागाचं होईल आणि ग्रामीण भागाचं शहरीकरण होण्यास वेळ लागणार नाही.
अ, सर, अ, संपूर्ण
आता हे काही दिवस होईल. आमदारांनी भाषणात त्यांच्या सांगितलं की कसं डेव्हलपमेंट ठाणे जिल्ह्याचं नाही पूर्ण Maharashtra चं सुरू आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये आता तुम्हाला हेवी ट्रक या ठाणे शहरात बघायला मिळणार नाही अजून तीन चार वर्षात.
डेटा पुढे नको.
जर विरार अलिबाग कॉरिडॉर आला, बडोदा एक्सप्रेसवे सुरू झाला, भिवंडी बायपास हा एट लेनचा आहे तो पूर्ण झाला, तर आपल्याला जे एन पी टीमधून सगळी वाहनं ही बाहेरच्या बाहेर हेवी वाहनं जातील. या शहरामध्ये आपल्याला ट्रॅफिक ही बघायला मिळणार नाही. त्या दृष्टिकोनातनं राज्य सरकारचे प्रयत्न चालू आहेत, केंद्र सरकारचे प्रयत्न चालू आहेत. गडकरी साहेबांनी बडोदा एक्सप्रेसवे जवळजवळ माझ्या लोकसभेमध्ये साडेबारा हजार कोटीचं काम हे माझ्या लोकसभेत आहे. पूर्ण आपण रस्त्याची किंमत जर पाहिली तर सव्वा लाख कोटी रुपये किंमत आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा जो अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे हे देशाला विकसित नेण्याच्या मार्गावर चालणारं आहे. प्रधानमंत्र्यांचा संकल्प दोन हजार सत्तेचाळीसला आपला भारत देश विकसित झाला पाहिजे. तर भारत देश विकसित होताना गावंही मागे राहिली नाही पाहिजेत. म्हणून गावाचा विकास होताना हे इन्फ्रास्ट्रक्चर गावापर्यंत कसं पोचेल याच्यासाठीही राज्य सरकार, केंद्र सरकार दोन्ही मिळून प्रयत्न करत आहेत. म्हणून ही काय वाहतूक कोंडी बिंडी आपण सांगता ही थोड्या दिवसाचे काम सुरू आहे. जनतेला जो त्रास होतो तो आम्ही समजू शकतो. थोड्या दिवसाची ही थोड्या दिवस सहनशक्ती जर ठेवली जनतेने तर निश्चितपणाने पुढचा प्रवास हा सुखकर होणार.
सर, तुम्ही कचऱ्याचा प्रश्न
आ, सारे बिल्डर लोगों ने स्टॉल लगाए. थाना विकसित करने के लिए, थाना के वैभव में वृद्धि करने के लिए इन लोगों ने अपना अपना योगदान दिया है, इसलिए उनको बधाई दी है. ये करते समय कार्बन न्यूट्रल की तरफ अपना देश बढ़ रहा है. मोदी जी की भी संकल्पना है कि हम लोग कार्बन न्यूट्रल की तरफ चले, इसलिए मैंने सुझाव दिया है कि अपने अपने प्रोजेक्ट में वो कार्बन न्यूट्रल के लिए सॉलिड वेस्ट, लिक्विड वेस्ट का प्लांट लगा के काम करे, सोलर पावर का इस्तेमाल ज़्यादा से ज़्यादा कैसे हो इसकी तरफ भी ध्यान दे. आज Maharashtra में एक नंबर घर बेचने वाला थाना शहर है, तो मैंने ये उनको सुझाव दिया है कि रहने के लिए भी थाना एक नंबर बने, इसलिए थाना के ब्यूटिफिकेशन में हम लोग क्या योगदान दे सकते हैं, इसके लिए भी एम सी एच I सोच के योगदान दे.
तयार होत नाहीत, त्यांना तुमच्याकडे बंधन घालणार आहेत का?
नाही, ह्यांच्या परमिशन देतानाच त्यांना अट घातलेली आहे की आपल्या आपल्या कॉम्प्लेक्समध्ये सॉलिड वेस्ट, लिक्विड वेस्टचा प्लांट त्यांनी त्यांच्यापुरता लावला पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी उल्लेख करून त्यांना आवाहन केलं की आपण हे प्रोजेक्ट जर प्लांट टाकले तर तुमचा कचरा शहराच्या बाहेर जाणार नाही, तुमच्या तिथल्या तिथेच त्या कचऱ्याची विल्हेवाट लागेल.
आणि मराठीमध्ये असं सांगू की आज चांगला दिवस आहे. होम उत्सव जो आम्ही म्हणलेला आहे, बावीस जानेवारीनंतर जो देशामध्ये उत्सवचं वातावरण आहे ते वातावरणाला कंटिन्यू करायसाठी आम्ही हे गृह प्रदर्शनला होम उत्सव दिलेला आहे. त्याच्या एकवीसवा एडिशन आहे, एकवीसवा प्रदर्शन आहे. तो त्याच्यामध्ये आम्ही सगळा नागरिकांना म्हणजे मुंबईकर, ठाणेकर या एम एम आर रिजनमध्ये सगळ्यांना आवाहन करतो की चार दिवसचा हे मेळा आहे, त्याच्या एक रूफसाठी तुम्हाला काफी मतलब चांगले घर बघायला भेटणार, चांगले लोनचे ऑपॉर्च्युनिटी बघणार, ऑप्शन बघणार. तर तुम्ही नक्की या चार दिवसामध्ये. त्यांचं चांगलं उद्घाटन आज आपले माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबच्या हाताने झालेलं आहे. हमारे सरनाईक साहब भी हाजिर थे, एडिशनल कमिश्नर सर मालवी साहब भी थे. तो मुझे बहुत खुशी हो रही है. आणि त्याच्यात चांगलं आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबनी सांगितलेलं आहे रविवारी ते येणार आहे.
रविवारी आम्ही एक मोठा कार्यक्रम ठेवलेला आहे, हाऊसिंग कॉम्पिटिशन, हाऊसिंग सोसायटीची कॉम्पिटिशन. त्याच्यामध्ये चांगला जबरदस्त आणि गुड क्लिननेस सोसायटीमध्ये आम्ही प्राईज देणार आहे. रोख प्राईज आहे आणि ट्रॉफी आहे. तो ते टाईम आणि आम्ही रिडेव्हलपमेंटसाठी सेमिनार पण आहे. तो सगळ्यांना हे लाभ घ्यावा अशी विनंती.
सर, ठाण्यातल्या किती डेव्हलपर्सने यामध्ये जे आहे ते सहभाग घेतलेला आहे?
ठाण्याच्या पन्नास डेव्हलपरनी शंभरपेक्षा जास्त प्रोजेक्ट इथे डिस्प्ले केलेला आहे. सगळे मोठे डेव्हलपर आहे, हिरानंदानी आहे, ओबेरॉय आहे, विहंग आहे, रुस्तमजी आहे, रेमंड आहे, सगळे डेव्हलपर आहे. लहान ते पासून मोठे सगळे डेव्हलपरनी पार्ट केलेले आहे.
ओके
दिवसमध्ये तुम्ही नक्की या. शनी, रवी, सोम सोमवारी पण एक शिवाजी जयंती सुट्टी आहे, त्याचा लाभ घ्या आणि तिथे व्हिजिट करा.
सर, कशा प्रकारे लोकांनी इथपर्यंत यावं, बाहेर नाही येणार आहे?
याच्यामध्ये तुम्हाला दोन आहे की ठाण्यामध्ये काय घडलेलं आहे लास्ट इयरमध्ये आणि काय घडणार आहे, ते सगळ्याची माहिती इथे तुम्हाला भेटणार. स्टॅम्प ड्युटीची एमनेस्टी स्कीमच्या पण आम्ही स्टॉल ठेवलेला आहे, त्यांच्या पण कोणाला लाभ घ्यायचा असेल तर ते घेऊ शकतो. एम एम आय डीच्या काही प्रकल्प येणार आहे, त्यांच्या आम्ही डिस्प्ले केलेला आहे. तो you will get everything, every knowledge about Thane here.
ठाण्याच्या बाहेर नाही येणाऱ्या लोकांनी इथे कसं पोहोचायचं?
तिला आपण आनंद थिएटरपासून फ्री पिकअप ठेवलेला आहे. बाकी आम्ही सगळ्या क्यू आर कोडमध्ये डायरेक्शन आहे. पोखरणवाले हायवे तर एकदम नजीक आहे, तर तुम्ही पोखरण रोड वनमध्ये आला तो रेमंड कंपनी एकदम फेमस आहे, एकदम वर्षा जुनी आहे, तर तुम्ही नक्की इथे पोचू शकता.
ओके.